काय काकांचं इकडे दहा वर्ष झालं आलेच नाही ते काका. आता आम्ही तसं भाजपचीच माणसं, पण काकाला यावेळी मतदान देणार नाही. पक्षाच्या आदेश आता आम्ही तसं पाळणारच नाही.
की खासदार कुठं आहे? दहा वर्षात खासदारांना तोंडच दाखवले अजून. संजय काकांच्या विरोधात विशाल पाटील आहेत.
खासदारांचा जनसंपर्क कमी आहे.
सांगलीमध्ये भाजपच येणार.
आता यांनी काय दिलंय काँग्रेसने? नुसतं मारायचं आणि खायचं, मारायचं आणि खायचं.
भाजपचा पराभव होऊ शकतोय जे त्याच्या मागे त्याच्या मागे ताकद लावतो.
होणार होणार हा होणार की.
भागातली माणसं संजय काकाला या उमेद या निवडणुकीला त्या निवडणुकीला बघतात.
कोणाच जुळेल? काँग्रेसच जुळणार. उघडवाला आहे, दडकवाले नाही.
फक्त आमची एक अपेक्षा होती की आम्ही दहा वर्ष झालो उमेदवारच बघितला नाही, फक्त नाव वाचतोय आणि मतदान करतोय.
काँग्रेसचं वोटिंग जास्त आहे. शिवसेनेनं मागणी करण्याचा विषय नाही, तर शिवसेनेचा एकही आमदार नाही.
सांगली लोकसभेला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील होते.
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रेजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न पंधरा त्र्याऐंशी.
नमस्कार, मी chetan_sawant. आखाडा लोकसभेचा या special गोष्टच्या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आचारसंहिता कधीही लागेल, लोकसभेचं बिगुल वाजत आलेलं आहे आणि आपल्या आखाडा लोकसभेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध ठिकाणी जाऊन सामान्य मतदारांच्या प्रतिक्रिया थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो. आज त्याचाच एक भाग म्हणून आपण सांगली लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील कडेगाव तालुक्यातील वांगी या सगळ्यात मोठी ग्रामपंचायत असलेल्या ठिकाणी आपण त्या आठवडी बाजारात आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण शेतकरी असतील, सामान्य मतदार असतील यांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कालच सांगली लोकसभा म्हणजे भाजपने पहिली महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची यादी डिक्लेअर केली. त्यात सांगलीतून पुन्हा एकदा संजय काका पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत तिसऱ्यांदा त्यांनी भाजपने त्यांना उमेदवारी दिले. महाविकास आघाडीतून अजून उमेदवार फायनल होत नाही आहे. विशाल पाटील यांच्यासाठी काँग्रेस प्रयत्न करते तर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून चंद्रहार पाटील हे म्हणत आहेत की माझी उमेदवारी निश्चित झालेली आहे. तर आज आपण ह्या आठवडी बाजारात शेतकऱ्यांना व येथील मतदारांना विचारणार आहोत की नेमकं त्यांच्या मनात काय, खासदारांचं काम असेल किंवा त्यांचे मुद्दे असतील आणि येत्या लोकसभा निवडणुकीत वारं कुणाचं त्यांना दिसतंय, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथून पुढचे देखील दीड दोन महिने चॅनलवर लोकसभा निवडणुका संबंधितच कंटेंट असणार आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव योगेश पाटील, गाव तुपारी.
बर, गाव? तुपारी गाव. बर, मला सांगा की आता आचारसंहिता लागेल, एक दोन दिवसात लागेल आणि सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्या, तर काय यंदा होईल वाटते तुम्हाला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत?
यंदा परिवर्तन होईल असं दिसतंय, वातावरण तर तसं आहे या सांगली लोकसभा मतदारसंघात.
बर,
नव्या चेहऱ्याला संधी द्यावी असं सर्वसामान्य लोकांच्यातनं आज मागणी येते. आमची का पारावर बसल्यावर कट्ट्यावर बसल्या लोकांच्या चर्चा येत्या की खासदार कुठं आहे, दहा वर्षात खासदारांना तोंडच दाखवले नाही.
पण महाविकास आघाडीकडून उमेदवार अजून निश्चित होताना दिसत नाही. विशाल पाटलांचं पण नाव आहे, काँग्रेस मतदारसंघ सोडायला तयार नाही आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील देखील म्हणतायत की मीच उमेदवार असणार आहे शिवसेनेतून, उद्धव ठाकरेंच्या गटातून.
दोघांनी थोडं जुळवून घेऊन एकास एक जर उमेदवारी दिली तर निश्चित रूपाने या मतदारसंघात परिवर्तन होईल.
तुम्हाला वाटतंय की म्हणजे भाजपच्या विरोधात एक उमेदवार असेल तर परिवर्तन होईल?
एक एक एकास एक परि जर तुम्ही गेल्या वेळचे मताच्या आकडेवारी तिघांची बघितली तर दोन अडीच लाखांचा फरक हा पडळकर आणि विशाल पाटलांच्या मतात आणि संजय काकांच्या मतात आहे.
बरं, कोण उमेदवार सक्षम राहील वाटते तुम्हाला संजय काकांच्या विरोधात?
संजय काकांच्या विरोधात विशाल पाटील आहेत.
विशाल पाटील सक्षम राहतील वाटते तुम्हाला?
हो,
बर, आणि तुम्ही मला सांगा की दहा वर्षाची खासदारांची कामगिरी कशी ही होती आताची?
काय तुम्ही बघताय की खासदारांचा विकास,
तरी देखील भाजपने तिसऱ्यांदा त्यांनाच उमेदवारी दिली.
भाजप काय कशा जीवावर त्यांना उमेदवारी दिली आहे, येणाऱ्या काळात जनताच त्यांना दाखवेल.
काय नाव काका तुमचं?
माझं शंकर पाटील दुधारी त्यांच्याबरोबर
बर, गाव? दुधारी. काय बर, काय होईल वाटते दोन हजार चोवीसच्या सांगली लोकसभेत?
परिवर् परिवर्तन होईल असं वाटतं आहे.
बर, का असं का वाटतंय?
काय खासदारांचा जनसंपर्क कमी आहे, त्यामुळे पण उमेदवारी दिल्यापर्यंत आता काय सांगतात जनता जनतेच्या मनात शक्यतो आत्ताच्या म्हणजे विद्यमान खासदारांच्या विरोधात रोष दिसतो या, कारण त्यांनी खासदार झाल्यापासून इकडे संपर्कच त्यांचा कमी आहे.
अहो तरी बी भाजपने दिली आहेच त्यांना उमेदवारी. तुम्ही म्हणताय रोज दिसतोय परिवर्तन होईल, पण महाविकास आघाडीच तरी कुठं उमेदवार एक निश्चित होत्या?
होणार की त्यांचं अजून एकमत झालेलं नाही. एकमत झालं, एक उमेद एकाच एक उमेदवारी दिली तर परिवर्तन नक्की होईल असं वाटतंय.
बर, म्हणजे एक उमेदवार जर भाजपच्या विरोधात दिला तर परिवर्तन होणार या मतदारसंघात.
परिवर्तन होणार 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 नक्की नक्की होणार नक्की.
बर, काय कुठलं गाव तुमचं?
वांगी.
वांगीचंच आहे वे.
वांगीचं.
बरं, काय होईल औंधा चोवीसच्या लोकसभेत सांगलीत?
सांगलीमध्ये भाजपच येणार.
भाजपच येणार का असं का वाटतंय?
भाजपच मोदीसाठी सगळं भाजपच असणार.
बर, म्हणजे मोदींकडे बघून तुम्ही मतदान करणार, म्हणजे इथला उमेदवार कोण आहे ते न पाहता.
हो, मोदीकडे न पाहता भाजपच आवडते.
बर, मोदींचं काम आवडतंय तुम्हाला? बर
मोदींनी सगळे हे दिले ना, माणसांनी पैसे हे दिलेले आहेत.
तिकीट बिकीट फुकट दिलं नाही वे, पैसे पाठवून दिले,
मग बायकासनी पण अर्धे तिकीट केले,
बर
पैसे पाठवून दिले ती.
त्यामुळं मोदीच येणार.
बर, म्हणजे त्यांनी जी राबवलेल्या योजना आहेत त्यामुळं मोदी पुन्हा येतील वाटतंय तुम्हाला?
हो, योजना आहे त्याच्यामधनं येणार, पण नाही येणार.
बर, या खासदारांचं काम कसं आहे सांगलीच्या आत्ताच्या?
दोन हजार रुपये मिळते ती. आता चांगला आहे.
चांगलं आहे काम, ते पुन्हा परत हॅट्रिक मारतील वाटतंय तुम्हाला?
हो, मारणार मार नक्कीच, एक नंबर. <laughs>
आजी काय म्हणताय? आजी काय म्हणताय?
उमेदवार कधीच येत नाही या, आणि पैसे पण पोचत नाही ती, म्हणून आता खात्यावर पाठवले ते.
मग उमेदवार काय चांगलं नाही तो हे आताचे, कोण असाय पाहिजे होतं मग?
नाही हा, आमच्याकडे दारात कधी झाला नाही तर मरतोय. तुला माहित आहे ना उन्हात कसं ऊन लागतंय, असं सांगितलं ना कडे गावात.
मग आता
तू म्हणतोयस कोण येतोय कोण येतोय, कोण जरी आला तर पाळण्यात घालू तुम्ही गदा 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 गदा.
इकडे आजी, मग आता कोण काय वाटतंय तुम्हाला?
ए म्हातारे,
काय परत
आता मोजीच येणार आणि परत परत मोजीच.
तुला दोन हजार मिळते ना.
दोन का सहा दिली ती, दोन्हीने काय होतंयच नाही.
बर, आता जरा वाढवून दिले त्यामुळं पुन्हा.
आता आणि वाढवणार आहे, आता दागिना एक तोडा देणार आहे, साडी देणार आहे त्या. हा बघा की आता येतंय का नाही, येतंय का नाही बघा, येतंय का नाही बघा.
हे कोणी सांगितलं तुम्हाला दागिने देणार?
आता ह्यांनी काय दिलंय काँग्रेसनं, नुसतं मारायचं आणि खायचं, मारायचं आणि खायचं. काँग्रेसनं काय केलंय, तिकीट फुकट केली, चार आठ आणि तिकीट घेते ती. तसं केलं का काँग्रेसनं?
एस टीच्या तिकीट निम्म्या केल्यामुळं महिला मतदार पण खुश आहे त्या.
सगळे खुश झाले त्या सगळ्यात, तुम्हाला मतच नाही. बसा वाजवत.
शाळागाव आहे. मी बाजार इथं घ्यायला येतो.
शाळगावातनं वांगीला येतात एवढं लांब?
हं. बाजार इथं चांगला मिळतो.
अच्छा अच्छा, वांगीचा बाजार चांगला असतोय म्हणून तुम्ही येता.
हां. शाकाडेगावपेक्षा चांगला मिळतो तो बाजार.
बरं बरं, मला सांगा, तर निवडणूक आली जवळ लोकसभेची, स- मग काय सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय?
महाविकास आघाडी जाईल की उमेदवार निवडून.
येईल.
विश्वजित कदम जे उमेदवार देतील तो निवडून येणार.
बर, म्हणजे त्यांच्या
जिल्ह्यात कोणालाही देणार नाही. मग ती विश्वजित कदमाची ज्यांच्या मागे ताकद असेल तो उमेदवार ह्याला येणार निवडून.
म्हणजे ते किंग मेकर असतील,
शंभर टक्के, काहीच अडचण नाही.
भाजपचा पराभव होऊ शकतोय जे त्याच्या मागं ते ज्याच्या मागं ताकद लावतील तर.
होणार की, होणार, होणार की, हा होणार की. आता गेल्या वेळेला जरा विस्कट झालं होतं, उमेदवार वेगळा दिला काँग्रेसचा जागेवर, स्वाभिमानीला गेली जागा.
पण अजून तरी कुठं काँग्रेसला सुटताना दिसतोय?
नाही होणार की, सुटणार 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 की.
सुटल.
ते तात्पुरतं तर झाले चालले जरा आघाडी थोडं राहतंच की, धुसफूस राहते.
बरं,
मागणार कोल्हापूरच्या बदली तिने मागितलेली आहे, त्यांना कुठं जर पाहिजे असेल दुसरी मग बदली देणार ते, होईल, काय अडचण नाही.
निवांत बसलाय. झाला का बाजार? झाला का?
बाजार चालू आहे.
चालू आहे. कुठलं गाव तुमचं?
शेळक भाऊ.
शेळकबावर नाही येतं बाजारला?
हा.
निवडणूक आल्या लोकसभेची, आचारसंहिता लागेल आता, सांगलीत काय होईल वाटतंय तुम्हाला?
पण उमेदवार कोण आहे ते कळलं पाहिजे.
भाजपचं झालं की ठरलं भाजपचं, अजून महाविकास आघाडीचं संजय काका पाटील, आणि महाविकास आघाडीतनं अजून काँग्रेस म्हणते आम्ही मतदारसंघ सोडणार नाही, तर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील म्हणतात मला उमेदवारी मिळालीच शिवसेनेतनं.
भाजपचं कोण आहे? भाजपचं कोण आहे? हं. अच्छा,
असं काय होईल मग?
महाविकास आघाडीचंच सरकार येईल.
महाविकास आघाडीचंच येईल वाटते त्या भाजपवर
कारण इथं बी जे पीचं नाही चालत काय.
बर का असं का वाटते? तिसऱ्यांदा उमेदवारी भेटली त्यांना.
नाही, बरोबर आहे, पण संजय काकाचं कामच नाही आमच्या भागामध्ये, पूर्ण कामच नाही.
बर,
त्यामुळं
नाराज आहे इथल्या भागातली माणसं.
भागातली माणसं संजय काकाला या उमेद या निवडणुकीचं त्या निवडणुकीला बघतात, आधीमध्ये कुठलेही कामं नाही. मग आता नाही, त्यामुळं महाविकास आघाडी जुळल असं वाटतं.
म्हणजे इथं संपर्क नाही त्यांचा अजिबात. महाविकास आघाडीचं ह्या वेळेला जुळल वाटतंय तुम्हाला. पण मग उमेदवार कोण असायला पाहिजे काय महाविकास आघाडीतनं, का कुणी असलं तरी चालतंय?
आता ते सांगता येणार नाही.
बरं बरं चालतंय, ठीक आहे. बरं आहे का तुम्ही?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे ना? गाव कुठलं तुमचं?
वांगी.
वांगीच आहे हे का आपलं रा मा माळ्यातलं आहे काय?
हो.
शेंगाई. अहो निवडणूक आल्याजवळ आता ही लोकसभेची, बिगुल वाजले, तर काय आम्ही तीच लोकांना विचारतोय, जनतेच्या मनात काय आहे नेमकं, काय काय होईल वाटते तुम्हाला ह्या निवडणुकीत? भाजपचं का आपलं काँग्रेसचं का कोणाच जुळल वाटते काय?
आता पुन्हा जुळणार, काँग्रेसचं जुळणार. उघडवाला आहे, दडगवालं नाही, उघडवाला आहे मी.
होय ना? बर, काँग्रेसला अजून उमेदवारी भेटना झाली आहे इथं.
मग ते भेटणार.
बर, जुळणार काँग्रेसचं यावेळेला?
हो, जुळणार जुळणार.
भाजपचा काय पराभव होतोय मग यावेळेला इथं?
ते काय आपणाला ठाव नाही, आपलं काँग्रेसवाला उघडवाला आहे.
कुठलं गाव तुमचं?
वांगीच आहे.
ह्याच गावचे आहे पण मला सांगा, एक तरुण मतदार म्हणून सांगा की काय वाटतंय तुम्हाला सांगली लोकसभेच्या निवडणुकीबाबत?
हो. काय काकांचं इकडं दहा वर्ष झालं आलेच नाही ते काका.
बर
खासदार झाल्यापासून काका काय इकडं आलेच नाहीत. आम्ही भाजपचंच काम करतो, पण ह्यावेळी करणार नाही.
बर पण आता पुन्हा त्यांनाच उमेदवारी दिली भाजपने.
ती चूक झाली, द्यायला नाही पाहिजे होती, पृथ्वीराज बाबासून द्यायला पाहिजे होती.
बर, तुम्ही नाराज आहे म्हणजे?
नाराज आहे,
जे पृथ्वीराज देशमुख यांची पण मागणी होती की उमेदवारी मिळावी, तर त्यांना नाही मिळाल्यामुळं त्यांचे जे काही समर्थक आहेत ते नाराज झाले.
नाराज आहे.
भाजपने काय अन्याय केला वाटतंय?
भाजपनं तसा अन्यायच केला. बाबांनी जिल्ह्यात पक्षवाढीसाठी तळागाळात सगळे काम केलं, पण बाबांनी त्यांनी न्याय दिलेला नाही. भाजप
नाराज आहे तुम्ही पक्षावरती.
नाराज आहे.
मग काय या निवडणुकीत काय भूमिका घेणार आहे त्यांचे समर्थक देशमुखांचे?
आता आम्ही तसं भाजपचीच माणसं, पण काकाला यावेळी मतदान देणार नाही.
मतदान देणार नाही पक्षाचा आदेश असला तरी?
नाही, पक्षाच्या आदेश आता आम्ही तसं पाळणारच नाही.
म्हणजे एकदम तुम्ही ह्या वेळेला उद्विग्न आहात, म्हणजे उमेदवारी न मिळाल्यामुळं.
हो,
म्हणजे काय मिळायला पाहिजे होती यावेळेला.
मिळायला पाहिजे होती, पण त्यांनी दिली नाही.
किती बाजार करताय तुम्ही आठवड्यातून?
सगळे बाजार आहेत टोटल.
सातशे सात बाजार करताय.
सात सात फक्त बुधवारी सुट्टी असते.
तर मला सांगा दादा, काय होईल वाटतंय या सांगली लोकसभा निवडणुकीत यंदा?
आता सांगली
आता काय आपलं चंद्रकांत पाटील येऊ शकतात सध्या.
चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी का असं का वाटतंय की ते येऊ शकतात म्हणून?
डबल मांजर. सध्या इकडं प्रभाव जास्त आहे.
त्यांचा या ठिकाणी प्रभाव आहे, म्हणजे भाजपच्या उमेदवाराचा ते पराभव करू शकतात,
काय अजून सांगता येत नाही तसं.
पण त्यांचं वातावरण दिसतंय तुम्हाला. बर दादा, काय होईल या निवडणुकीत?
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील येतील वाटतंय तुम्हाला?
त्यांनी भरपूर रक्तदान शिबिर वगैरे घेतले आहेत मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये. चंद्रहार पाटील एक नंबर.
भाजपचा उमेदवार भाजपचा ते पराभव करू शकतात
शकता शंभर टक्के गदा घेऊन.
गदा घेऊन? तुम्हाला आत्मविश्वास आहे?
होय, एक नंबर.
पण सगळं म्हणजे एवढं भाजपच्या समोर एवढी अशी ताकद जुळून येईल वाटते का त्यांची? येईल सगळे काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले मदत करतील का?
येणार येणार करणार की शंभर टक्के.
शंभर टक्के करणार.
उद्धव ठाकरे म्हणल्यावर शंभर टक्के, शंभर टक्के पराभव.
यावेळेला येतील वाटते तुम्हाला ते? भाजपचा पराभव होईल,
चंद्रहार पाटील येणार शंभर टक्के.
येणार. बाजार करताय वाटतं?
हो, बाजार करतो.
बर, काय होईल सांगलीच्या लोकसभेत यावेळेला?
सांगलीच्या लोकसभेत मोदीचंच येणार का सरकार आणि भाजपचं सरकार येणार.
बर, म्हणजे भाजपचाच येणार. हा, का असं का वाटतंय?
नाही, मोदीचं नेतृत्व चांगलं आहे ना, काम करण्याची पद्धत चांगली आहे. फक्त आमची एक अपेक्षा होती की आम्ही दहा वर्ष झालो उमेदवारच बघितला नाही, फक्त नाव वाचतोय आणि मतदान करतोय.
मग ह्या उमेदवारांवरती समाधानी आहात का तुम्ही आता भाजपच्या?
नाही, समाधानी नाही. मोदी नावावर समाधानी, उमेदवारावर नाही.
बरं, म्हणजे मोदींच्या नावावरतीच तुम्ही इथल्या उमेदवाराला मतदान करणार.
मतदान करतोय आम्ही.
बर, ते खाली कोण आहे उमेदवार काय न पाहता.
नाही नाही नाही, फक्त मोदी.
बर, तर मोदींच्या नावावरतीच तुम्ही.
हम्म, हम्म.
मोदींचं असं कुठले काम आवडत आहेत तुम्हाला?
नाही, मोदींचे कामं म्हणजे कसं शेतकऱ्यासाठी चांगलं आहे, व्यापार वर्गासाठी चांगलं आहे, म्हणजे असे बरीच आहेत कामं असे.
हम्म. शेतकरी व्यापारी वर्गासाठी त्यांची धोरणं चांगली आहेत असं वाटतंय तुम्हाला लोकसभेत?
धोरणं चांगले आहेत.
सांगली लो लोकसभेत ह्याचं जमल की राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जमणार यंदा. एन पावटे
काँग्रेसचं जमणार, पण अजून मतदारसंघ सुटणं झालाय काँग्रेसला, उमेदवारी भेटाना.
भेटना काय आहे की पाटील, विशाल पाटील आहे की, विशाल पाटीलाला येणार उमेदवारी,
विशाल पाटील असतील तर जुळेल.
जमणार आहे, होईल पराभव.
बर, भाजपचा पराभव होईल असं का वाटतंय तुम्हाला?
असं का वाटतं मी फसवा फसवे भाजपची, निवडून यापुरतंच काहीतरी दावायचं, पेन्सिल वाढवायची केंद्र शासनाची, महाराष्ट्र शासनाची, काहीतरी प नुसती नुसती पल दाखवायची ना खायाच मी वेगळंच दात आहे त्यांचं. त्यामुळं ह्यांना जमल वाटतंय, जमल.
जमल वाटतंय. बरं, काय होईल वाटतंय यंदा सांगली लोकसभेत?
लोकसभेत बाळासाहेब कदमांचा जो आदेश येईल त्याप्रमाणे वांगी गावात त्या पद्धतीने मतदान होईल.
बर, जे काय डॉक्टर विश्वजित कदम हे आदेश देतील त्या पद्धतीने तुम्ही काम करा.
त्या पद्धतीने आम्ही काम करणार. अजून पक्षाचा उमेदवार काही जाहीर झालेला नाही. तसा अधिकृत उमेदवार जाहीर झाल्यानंतर आम्ही त्या पद्धतीनं काम.
बरं, काय काँग्रेसला उमेदवारी भेटेल वाटतंय का इथं?
तशी शाश्वता कमीच आहे, पण काय माहिती अजून पक्षाचा अजून डिक्लेअर नाही आहे, त्यामुळं जर झाला तर त्या पद्धतीने बाळासाहेबांचा आदेश येईल त्या प पद्धतीने आम्ही काम करेल.
सांगतोय कुठला जरी आदेश असला तर ते तुम्ही पाळणार.
हो, त्या पद्धतीने पाळणार आम्ही.
बघ काय यंदा सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय?
सांगली लोकसभेत यावेळेस विशाल पाटलांची सीट लागेल नक्की.
अजून उमेदवारी फायनल होताना दिसेना झाल्या. काँग्रेसला मतदारसंघ सुटेल का ह्यो?
फायनल होणार, काँग्रेसला मतदारसंघ सुटणार. काँग्रेसचा पारंपरिक पहिल्यापासून मत जास्त वोटिंग असणारा मतदार मतदारसंघ आहे, त्यामुळे काँग्रेसला सुटणार शंभर टक्के.
बर, आणि काँग्रेसला जर सुटला आणि विशाल पाटील असतील तर भाजपचा पराभव होऊ शकतोय.
शंभर टक्के होऊ शकतो,
बर, सुटेल वाटतंय तुम्हाला काँग्रेसला
सुटणार शंभर टक्के. काँग्रेसचं वोटिंग जास्त आहे. शिवसेनेनं मागणी करण्याचा विषय नाही, तर शिवसेनेचा एकही आमदार नाही आणि वोटच वोटिंग बँकच नाही त्यांची, तर कसं त्यांना सुटणार आहे? काँग्रेसचं एवढं वोटिंग आहे तर काँग्रेसला सुटणार आणि सीट पण येण्याचे चान्सेस शंभर टक्के जास्त आहेत विशाल पाटील असतील तर.
विशाल पाटील असतील तर?
हो, त्यामुळे शंभर टक्के काँग्रेसला सुटणार. काँग्रेसचा खासदार सांगली मतदारसंघात नो होणार शंभर टक्के.
नमस्कार, कुठलं गाव तुमचं?
वांगीच गाव आहे, वांगीच.
हेच गाव. बरं, काय होईल वाटतंय यावेळेला सांगली लोकसभेत?
सांगली लोकसभेला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील होतील.
बरं, ते होतील वाटतंय तुम्हाला का?
हो, हो, शंभर टक्के होतील.
असं का वाटतंय?
असं का म्हणजे सांगली जिल्ह्याचं नाव त्यांनी महाराष्ट्रभर नेलेलं आहे, जगात नेलेलं आहे.
हां,
तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात गेला तर तुम्ही सांगलीचं म्हणलं पहिल्यांदा पहिलवानचं नाव सांगते की तुम्ही चंद्रहार पाटलांच्या गावचं का, तर आम्ही अभिमान सांगतो की हो आम्ही चंद्रहार दादांच्याच गावचं आहे.
सांगली जिल्ह्याचा डंका त्यांनी सगळ्या राज्यात नेल्यामुळं,
राज्यात राज्यात नेला आहे, राज्यात नव देशात नेला आहे. आणि
पण ते भाजपच्या उमेदवाराचा पराभव करू शकतील वाटतंय का तुम्हाला?
हो करू शकते, शंभर टक्के करू शकते.
बर,
सर्वसामान्य लोक पराभव करू शकतात.
सर्व सर्वसामान्य जनता डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांच्या मागे राहतील.
चंद्रदादांच्या पाठीमाग, चंद्रदादांच्या पाठीमाग. हो,
बर, त्यामुळे यंदा जुळल वाटते त्यांचं,
यंदा यंदा जुरल. आणि आता नवीन रक्ताचा माणूस आहे ना, काय तर करेल दाखवल की बघूया की आता ह्यांना पण दिले पाच पाच वर्ष, ह्यांना एकदा चान्स देऊया की, त्यामुळं यांना शंभर टक्के बदल करणार.
यंदा बदल घडेल वाटतंय.